काय परिस्थिती झाली आज त्यांची किती लोक आले आज प्रायव्हेट हॉस्पिटल गरीब माणूस मरणार कल्याण फक्त आणि फक्त गरीब माणूस मरणार आहे तरी श्रीमंत माणूस इकडे आलाय आणि तो त्याची गेट झाली असं होऊ शकणार नाही प्रायव्हेट हॉस्पिटल जायचं तर पन्नास हजार एक लाख रुपये टिक कुठून भरणार सांगा ना ते बघ कुठून भरणार ते लोक लोकांनी फक्त मेनबत्त्या जायच्या शोक सभा घ्यायची थोडस लढगाणं करायचं झालं झालं दुसऱ्या दिवशी विसरलं परत कोणतरी मरणार इथे येऊन आता स्टँड घेतला पाहिजे आम्ही पण स्टँड घेतोय सगळ्या डॉक्टर लोकांनी स्टँड घेतला पाहिजे तिला काय पाठवावं लागतंय केमलाल परिस्थिती अशी की बाहेर रस्तेवरती येत माणसांना तिथे बेड नाही तिकडे आज पण आपण तिकडे पेशंट जर पाठवला महापालिकेकडनं तिकडे तुम्हाला व्हेंटिलेटर मिळतो का नाही मिळत एक तर असा बोर्ड लावा इथे बाहेर गरीब माणसाने कुठल्याही क्रिटिकल कंडिशन मध्ये यायचं नाही ते मरून जाणार माणूस तेव्हा तरी चला बोर्ड वाचून जनजागृती होईल ते इकडे येणार नाही कुठेतरी वरती जग दम टाकतील पण आता काही नेहमी येतो आज तो आज तो आले, आज येतो तुम्हाला सांगू का ची काय परिस्थिती आहे चला चला बाजूला ठेवा सगळं तुम्हाला एकच उदाहरण देतो पोस्टमॉर्टम ला तर रात्रीची बॉड्या ना इथले अधिकारी काय सांगत माहितीये का सकाळी पोस्टमार्टम हो आता ह्याचं उत्तर देऊ शकता का तुम्ही गरज असेल जे बॉडी घेऊन जात नाही अरे मी आले दोन वाजता एक आणि दोन वाजता मी ठेवलेले तुम्ही आता एका घेऊन केला ते नका सांगू अनेक वेळा आजपर्यंत जेवढे पण पेशंट आज कल्याणपूर्वीची एक बॉडी आली नाही ते त्याचं पोस्टमार्टम करायसाठी रात्रीच्या रात्री लगेच आमच्या सारखा आला तरच दिलं जातं पण आमच्यापर्यंत एखादा नातेवाईक किंवा त्यांचा अमुक मित्र आला तर आम्ही ते इमिजिएटली करून देतो नाहीतर सकाळी या तुमचं पोस्टमॉर्टम सकाळी येऊन कधी थांबणार हे सगळं आठ वाजता नऊ वाजता आलेल्या लोकांना सुद्धा त्या पद्धतीत त्या परिस्थितीला समोर जावं लागतं आज खऱ्या अर्थाने कल्याण डोंबिवली शहर हा शरमशार झालेला या हॉस्पिटलने आतापर्यंत जेवढे पण क्रिटिकल पेशंट असतील त्यांना पावती देऊन जे जे हॉस्पिटलला जावा के एम हॉस्पिटलला जावा अशा पद्धतीने ट्रीटमेंट दिलेली आहे आणि त्या ठिकाणी पोचता पोचता किंवा पोचल्यानंतर आपल्या सगळ्यांना कल्पना तिथे लोकांनी अनेक लोकांनी दम तोडलेले आज जागृत मीडियाच्या माध्यमातून पत्रकारांच्या माध्यमातून हे आज उघडकीस आले हे दररोज होते आम्ही अनेक वेळा या हॉस्पिटलला आलेले आपण जर एखादा आपला नातेवाईक असू दे परिवार असू दे कल्याणपूर्वीचा एखादा गरीब माणूस मेला ना त्याचं पोस्टमॉर्टम जर इथे करायचं असेल ना तर या ठिकाणी रात्रीच्या वेळेस आल्यानंतर सांगतात की आम्ही उद्या करून देऊ पोस्टमॉर्टम म्हणजे अशा पद्धतीचं ह्या कल ह्या हॉस्पिटलमधलं काम करण्याची पद्धत आहे हे पूर्णपणे नाकरते लोक या ठिकाणी बसलेले आज मी यांना सांगितलं की आपण या ठिकाणी आपल्याला इथे ट्रीटमेंट करायला जर एखादा ऍक्सिडेंट झालेला पेशंट आला किंवा एखादा क्रिटिकल पेशंट आला तर तुमच्या लोकांना जर इकडे कोणत्या प्रकारच्या इकडे सुख सुविधा नाही तुम्ही एवढे वर्ष काही झोपले होतात का आज जसं शिवाजीनगर आणि प्लॅटिनम प्रायव्हेट हॉस्पिटल टाईप टाइप केलेले छत्रपती शिवाजी हॉस्पिटल आणि प्लॅटिमम जसं टाइप केलेलं आहे तसं तुम्ही एखाद्या प्रायव्हेट सोबत टाईप का करत नाही जेणेकरून एखादा पेशंट जो असेल त्या ठिकाणी क्रिटिकल कंडिशन वाला पेशंट त्या ठिकाणी ऍडमिट होऊ शकेल पण आजची महिला आली होती हात होती आता, भाग आता या कल्याण या ऐका तुम्हाला सांगतो आता प्रायव्हेट हॉस्पिटल प्रायवेट अँब्युलन्स लोकांना प्राधान्य दिलं जातं कारण की ह्या लोकांच्या का काही दलाल लोक ह्या अनेक मोठ्या प्रमाणात दलाल लोक या ठिकाणी समाविष्ट झालेले आहेत प्रायव्हेट अँब्युलन्सला पैसे जास्त देऊ केले जातात म्हणून ह्या गव्हर्नमेंटच्या ज्या महापालिकेच्या ज्या अँब्युलन्स आहेत त्या धूळ खात ठेवलेल्या असतात मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की ही जी घटना झाली आज ही घटना फक्त त्या महिलेच्या परिवाराने कल्याणपुरेवरती आघात बसलेला आहे आज दोनच मुलं आहेत त्यांचा वडील सुद्धा वारलेले बाई घरकाम करून दोन पोरांचं पोट भरत होती महापालिकेला या ठिकाणी मी आवाहन करतो आणि बोलतो की तुम्ही जर ह्यांची पूर्ण भरपाई दिली नाही तर कल्याणपूर्व बगप्प बसणार नाही तुम्ही लवकरात लवकर त्या परिवाराला त्यांचा मोबदला त्यांच्या परिवाराला तुम्ही किती दिला अफाट पैसे दिले तर गेलेला माणूस काय परत येणार नाही पण त्या दोन मुलांच्या साठी नवनिर्वाचित आयुक्त गोयल सर यांना मी विनंती करतो की आपण त्यांना महापालिकेच्या माध्यमातून मा त्यांना धनराशी द्यावी मोठ्या प्रमाणात द्यावी पन्नास लाख रुपये द्यावेत त्यांना त्याचप्रमाणे त्यांच्या घरातल्या एका मुलाला नोकरी द्यावी जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये त्यांचं घरचं चा निवारण चालेल मी या घटनेचं निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये अशी परिस्थिती येऊ नये त्यासाठी आपण एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलसोबत टाईप करा जसं छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल आणि प्लॅटिमम हॉस्पिटलने जसं टाईप केले प्रायवेट हॉस्पिटलसोबत टाईप केल्याशिवाय मला पर्याय नाही के एम हॉस्पिटलला आणि जे जे हॉस्पिटलला कल्याण शहराच्या पेशंटसाठी जागा नाही आहेत पेशंट रोडवरती आणि हॉस्पिटलच्या गॅलरीमध्ये दम तोडतायत त्यामुळे तो मला एवढंच बोलायचंय की इथे गरीब लोक जगू शकत नाही गरीब लोकांना मरायचंच आहे आजारी पडला ऍक्सिडेंट झाला त्याला मरायचं आहे या हॉस्पिटलमध्ये त्याला ट्रीटमेंट मिळूच शकत नाही अशी परिस्थिती आहे हॉस्पिटलची